पुण्यात भाजपची विजय संकल्प दुचाकी रॅली काढण्यात आली होती आणि यावेळेस पालकमंत्री गिरीश बापट, महापौर मुक्ता टिळक यांच्यासह अनेक मान्यवरांचा सहभाग पाहायला मिळाला. बापट आणि मुक्ता टिळक यांनी कारमधून या रॅलीत सहभाग घेतला, तर रॅलीतील कार्यकर्त्यांनी हेल्मेट सक्ती झुगारलेली आहे. विना हेल्मेट कार्यकर्ते दुचाकीवर स्वार झाले होते. काही कार्यकर्ते ट्रिपल सीट यावेळेस बसल्याचं पाहायला मिळालं. भाजपचे झेंडे, नरेंद्र मोदी यांच्या पोस्टर्स घेऊन या रॅलीमध्ये हे कार्यकर्ते सहभागी झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपतर्फे आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या विजय बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमध्ये विधानसभेच्या वतीनं आज सकाळी 10 वाजता भाजप कार्यालयापासून शहरात ही बाईक रॅली काढण्यात आली. मात्र या रॅलीत एकाही कार्यकर्त्याने हेल्मेट मात्र घातलं नव्हतं. यासोबतच अनेक कार्यकर्ते ट्रिपल सीट देखील या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. एरवी सर्वसामान्य नागरिकांवर हेल्मेट न घातल्यामुळे कारवाई करून 500 रुपयांची पावती फाडणारे पोलीस यावेळेस बंदोबस्ताला तर होते, मात्र त्यांच्याकडून राजकीय दबावामुळे कुठलीच कारवाई झाल्याचं बघायला मिळालेलं नाही. देशभरात आपलं शक्ती प्रदर्शन करत विजय रॅली भाजपनं काढलेली आहे. नागपूरमध्ये सुद्धा वेगवेगळ्या मतदारसंघात 5 ठिकाणी या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरच्या संविधान चौकातून एका रॅलीला सुरुवात झाली, तर इतर प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघात ही रॅली काढण्यात आली. यावेळेस युवा मोर्चाचा मात्र मोठा पुढाकार या ठिकाणी पाहायला मिळाला.
आज भारतीय जनता युवा मोर्चाच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण भाजपाचे लोक आम्ही रॅली करत आहोत. अटल संदेश रॅली आहे. आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आमच्या पार्टीचे शक्ती प्रदर्शन करण्यासाठी आजची रॅली प्रामुख्याने आम्ही आयोजित केली आहे. सगळ्या आघाड्यांचे लोक आमच्या स्थानिक नेत्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही रॅली काढत आहोत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.